जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अकलूज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे अकलूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे अकलूज मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या देवाबाईची व शिरसवडीच्या रायफलची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 4मध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक 4चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये काटाखीर लढत पाहायला मिळाली. मात्र या सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मोजे अकलूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.